सबस्क्राईब करा इयत्ता पहिली ते चौथी ऑनलाईन अभ्यासक्रम या चॅनेलला आणि बेल आयकॉनवर क्लिक करा नवनवीन ज्ञान मिळवण्यासाठी. नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, मी अरुणा तुमच्यासाठी घेऊन आली आहे इयत्ता पहिली गणित पाठ्यपुस्तकातील पान क्रमांक बत्तीस, तेहतीस आणि चौतीस. चला तर मग छोट्या बालमित्रांनो, गणिताचं पुस्तक उघडा, पान नंबर बत्तीस काढा. काय आहे रे पान नंबर बत्तीस वर? चला वजाबाकी शिकूया. विद्यार्थी मित्रांनो, याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण काय शिकलो होतो रे? बेरीज करायला शिकलो होतो की नाही? बेरीज म्हणजे काय? मिळविणे, एकत्र करणे, एकूण, दोन्ही मिळून है ना, एकूण किती, एकत्र मिळवणे म्हणजे बेरीज. आणि बेरजेचं चिन्ह कसं होतं मी तुम्हाला सांगितलंय, बेरजेचं चिन्ह करायला विसरायचं नाही. या चिन्हाला अधिक किंवा बेरीज असं म्हणतात. आज आपण कोणती क्रिया शिकणार आहे? वजाबाकीची क्रिया शिकणार आहे. पहा, इथे यश आणि रमा हे दोघं बसलेले आहेत. काय त्यांच्या पुढे टेबलवर ही डिश तुम्हाला दिसते हो ना? आणि डिश मध्ये काय खाऊ आहे रे? जांभळं आहेत. किती जांभळं आहेत रे? एक, दोन, तीन जांभळं आहेत. यशने काय केलंय मग पहा इथं पुढच्या चित्रामध्ये, यशने रमाला दोन जांभळं दिलेली तिच्या हातामध्ये दिसत आहेत बघा, एक, दोन. किती जांभळं दिली? दोन. काय केलं यशने? तीन जांभळांपैकी दोन जांभळं रमाला दिली. मग डिश मध्ये किती जांभळे उरली आहेत बघा, बरोबर किती जांभळ उरले? एकच जांभूळ उरलंय. मग हेच आपण गणितामध्ये मांडूया. पहा इथं तीन जांभळं दाखवली आहेत, एक, दोन, तीन. त्याच्यातली दोन जांभळं रमाला दिली, एक, दोन. शिल्लक किती राहिले? एक. झालं वजाबाकीचं गणित तयार. पहा, तीन वजा दोन, उत्तर किती आलं? एक. आता आपण जसं बेरजेचं चिन्ह करत होतो तसं हे आहे वजाबाकीचं चिन्ह. दिसतंय का तुम्हाला? बरोबर, असं करतात वजाबाकीचं चिन्ह. ह्याला म्हणायचं वजाबाकी. ठीक आहे, जसं आपण बेरजेचं चिन्ह करायला विसरणार नाही तसं वजाबाकीचं विसरायचं नाही.
काय दिसते रे या चित्रामध्ये? छान तलाव आहे, तलावाच्या काठी इथे बेडूक बसलेत आणि एका बेडकानं उडी मारली. मग आपण गणित तयार करूया. तलावाकाठी किती बेडूक बसले होते? एक, दोन, तीन, चार आणि हा पाण्यात उडी मारलेला एक, पाच. किती बेडूक होते? पाच. या पाच बेडकापैकी एका बेडकाने पाण्यात उडी मारली, म्हणजे या पाच मधून हा एक कमी झाला. जसं बेरीज म्हणजे मिळवणे, तसे वजाबाकी म्हणजे कमी करणे. पाच मधला एक बेडूक पाण्यात उडी मारून गेला, मग काठावर किती बेडूक शिल्लक राहिले? एक, दोन, तीन, चार. आपल्याला उत्तर मिळालं पाच वजा एक, उत्तर आले चार. बरोबर आहे का? समजलं सगळ्यांना? Very good. बघा, मग हेच गणित इथे आपण वजाबाकी आडव्या पद्धतीने मांडली होती. वजाबाकी ती वजाबाकी आता आपण उभ्या पद्धतीने मांडणार आहे. नदी काठावर पाच बेडूक बसले होते, त्याच्यातल्या एकानं टुनकन उडी मारली, शिल्लक किती राहिले? चार. हेच गणित आडव्या पद्धतीने आहे. पाच वजा एक, उत्तर आले चार. आणखीन एक पद्धत सांगते तुम्हाला. पाच मधून एक गेलेत, मग पाच उभ्या रेषा मारूया. एक, दोन, तीन, चार, पाच. याच्यामधला किती गेलाय? एक. मग एक वजा करूया. किती राहिले शिल्लक? एक, दोन, तीन, चार. उत्तर आले चार. सोपं आहे की नाही? छान. चला मग पुढच्या पानावर, पान नंबर तेहतीस वर. अरे वा, आता इथे चित्र आहे, याच्यावरून आपण गोष्ट तयार करायची. गोष्ट म्हणजे काय? मी तुम्हाला सांगितलंय मागच्या व्हिडिओमध्ये, बेरजेचं गणित म्हणजेच एक छोटीशी गोष्ट असते आणि त्या गोष्टीतून उत्तर शोधायचं असतं. तसंच सेम अगदी वजाबाकीच्या गणिताचं आहे. एक छोटीशी गोष्ट असते आणि त्याच्यातून उत्तर शोधायचं असतं. मग आपणच तयार करूया गोष्ट. गोष्ट म्हणजेच गणित, हो की नाही? चला, काय रे इथं पहिल्या चित्रामध्ये अंडी आहेत, एक, दोन, तीन आणि हे फुटलेलं एक अंड चार. मग काय गोष्ट तयार झाली? चार अंडी होती आणि त्याच्यामधलं एक अंड फुटलं. किती अंडी शिल्लक राहिली? चांगली अंडी किती राहिली रे? एक, दोन, तीन. मग आपलं गणित तयार झालं. चार वजा एक, किती उत्तर आलं? तीन.
झालं की नाही गोष्ट तयार, गणित तयार आणि उत्तरही तयार, हो की नाही? आता हे चित्र पाहूया. लगोरीच्या खेळामध्ये किती दगड मांडलेत बघा. एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा, सात. किती दगड आहेत? सात. मग रमाने बॉल लगोरवर मारला, त्याच्यातल्या किती लगोर खाली पडल्या आहेत? एक, दोन, तीन, चार. चार लगोर या खाली पडल्या. मग सातातून चार पडल्या म्हणजे सात वजा चार. वजाबाकीचं चिन्ह विसरायचं नाही. सातातल्या चार खाली पडल्या, मग जागेवर किती शिल्लक राहिल्या? एक, दोन, तीन. लिहून टाका उत्तर. आपल्याला या गोष्टीवरनं गणित काय सापडलं? सात वजा चार बरोबर तीन. सोपं आहे की नाही? Very good. आता पहा, इथं एका मुलीच्या हातामध्ये काही फुगे आहेत. किती फुगे आहेत? एक, दोन, तीन, चार, पाच. आणि काही उडून गेलेत. सगळे मिळून फुगे किती? हे पाच फुगे. सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा. Very good. एकूण फुगे आहेत तेरा, सगळे मिळून हातातले आणि उंच उडालेले. मग या तेरा फुग्यातले वर किती उडून गेलेत फुगे? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. आठ फुगे उडून गेले. तेरा फुग्यातले आठ फुगे उडून गेले म्हणजे वजा झाले. मईच्या हातामध्ये किती फुगे शिल्लक राहिले? किती राहिले? एक, दोन, तीन, चार, पाच. उत्तर आलं पाच. तेरा फुग्यांमधून आठ फुगे उडून गेले, शिल्लक राहिले पाच. मग हे गणित तुम्ही ही गोष्ट कशी तयार करू शकता? माझ्याकडे तेरा रुपये होते, त्याच्यातले आठ रुपयाची मी वही घेतली, मग माझ्याकडे किती रुपये शिल्लक राहिले? असंही गणित तुम्ही याचं तयार करू शकता, हो की नाही? किंवा माझ्याकडे आठ लाडू होते, सॉरी माझ्याकडे तेरा लाडू होते, त्याच्यातले आठ लाडू मी मित्रमैत्रिणींना दिले, मग माझ्याकडे किती लाडू शिल्लक राहिले? पाच लाडू शिल्लक राहिले.
असंही तुम्ही गोष्ट तयार करू शकता किंवा आणखीन कोणती गोष्ट करू शकता. तुम्हाला गोष्ट तयार करण्यासाठी इथे फुग्यांमध्ये वेगवेगळे शब्द दिलेले आहेत, त्याचा वापर करून तुम्ही वेगवेगळ्या गोष्टी बनवू शकता. झाडावर तेरा पक्षी बसले होते, त्याच्यातले आठ उडून गेले, तर झाडावर किती पक्षी शिल्लक राहिले? तेरा मधून आठ गेले, पाच पक्षी शिल्लक राहिले. अशा वेगवेगळ्या गोष्टी या चित्रावर आधारित तुम्ही तयार करू शकता. हो की नाही? छान आहे की नाही? मग बघा इथे सांगितलंय, एका संख्येतून दुसरी संख्या कमी करण्यासाठी म्हणजे वजाबाकी करण्यासाठी वजा हे चिन्ह वापरतात. ते वजा असे वाचतात. या चिन्हाला वजा असं म्हणायचं. जसं मी आता म्हटलं, तेरा वजा आठ बरोबर पाच. कसं वाचलं मी हे गणित? तेरा वजा आठ बरोबर पाच. समजलं सगळ्यांना? Very good. चला मग पान नंबर चौतीस वर चित्रे बघ, चौकटी पूर्ण कर. आता इथे स्माइली चेहरे काढलेले आहेत. किती आहेत रे? एक, दोन, तीन, म्हणून इथं लिहिलं तीन. वजा म्हणजे कमी करायचा आहे, या तीन मधून किती कमी करायचा आहे? एक, म्हणून इथं लिहिला एक. एक कमी केला, किती शिल्लक राहिले रे? एक, दोन. बघा दोन शिल्लक राहिले. मग इथं गणित तयार झालं, तीन वजा एक बरोबर दोन. आहे की नाही सोपं? पुढे स्टार आहेत. किती स्टार आहेत? एक, दोन, तीन, चार, म्हणून इथे लिहिले चार. आता या चार मधून किती वजा करायचे? एक, दोन. पहा वजा दोन. मग चार स्टार मधून दोन स्टार वजा केले, किती स्टार शिल्लक राहिले? दोन. चला मग उत्तर लिहून टाका, चार वजा दोन बरोबर दोन. आता इथे त्रिकोण आहेत. किती त्रिकोण आहेत? एक, दोन, तीन, चार, पाच. यामधले किती वजा केले? एक, दोन. किती शिल्लक राहिले? एक, दोन, तीन. पहा इथे दाखवले तीन. पाच वजा दोन बरोबर तीन. सोपं आहे की नाही? पुढे जाऊया. पुन्हा एकदा स्माइली चेहरे आहेत. एक, दोन, तीन. तीन मधून किती गेले? एक, दोन. किती शिल्लक राहिले रे? एक. बघा इथं लिहिले उत्तर एक. मग चला इथं गणित लिहूया आहे. तीन आहेत चेहरे, तर इथं तीन वजा दोन, इथं दोन लिहा.
उत्तर आले एक. आहे की नाही सोपं? पान नंबर चौतीस पूर्ण झालं हो ना? मग समजली तुम्हाला वजाबाकी? चित्रावरून वजाबाकी आपण शिकलो, गोष्ट करायला शिकलो, वजाचं चिन्ह शिकलो, वजाबाकी सुद्धा शिकलो. मग विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट्स बॉक्समध्ये छान छान कमेंट्स द्या आणि आपलं इयत्ता पहिली ते चौथी ऑनलाईन अभ्यासक्रम या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स बॉक्समध्ये छान छान कमेंट्स द्या. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन पाठासह. तोपर्यंत बाय बाय, सी यू.